हो, आले मी आणि आल्यावर मी तुम्हाला हे केलं. ताई तुम्ही कुठे होतात फार?
अच्छा. अहो काय झालं, आमची एवढी परत शाळेमध्ये ना वेगवेगळी कामं निघाली, म्हणजे इव्हन आम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी पण सुट्टी दिली नाही. त्या दिवशी पण मग ते सर्वेक्षण आलं, हे ते, म्हणजे जे काय आपण नियोजन केलेलं असतं ना ते सगळं ह्या नोकरीमध्ये आपण खरंच नोकरच आहोत त्यांचे.
अरे बाप. हा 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 हा.
<chuckles>
आणि ताई दुसरी गोष्ट तुम्हाला एक मी दिलेलं ते केंद्रे दादांना पाठवलं तुम्ही?
अरे बापरे! काय खुश झाले ते.
हा.
हो, पाठवलं ना.
हो ना, तेच मी.
हो, त्यांनी खूप खूप हे सांगितलं, धन्यवाद. <chuckles>
हो ना, तेच त्यांचा मी त्यांचा मी अभिप्राय वाचला त्या याच्यावरचा.
हां. हां, हां, हां.
मग त्या दिवशी मला काय याच्यामुळे देता आलं नाही.
हां, हां.
त्यामुळे मी म्हटलं तुम्हाला ते हे करा, फॉरवर्ड करा.
हो.
बरं ताई, तुम्ही वेळ आता मी स्पेशली कसं
खुश झाले ते एकदम. हं.
आहे का तुम्हाला वेळ? कारण ते
हो, नाही बोला, बोला ना.
मनोकामना देवीचा मी सांगणार होते.
हो, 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 हो.
तर तुम्ही बघितला का ती मी पाठवली?
हो, हो, हो. पाहिले ते. त्याच दिवशी पाहिले.
हा तर हा हा. तर ताई सर्वात पहिला सर्व सेवेकरांना माझा प्रणाम.
हं. हां.
अक्षय तृतीया हा मुहूर्त जो आहे 3.5 मुहूर्तापैकी एक आहे.
हां.
आणि त्या मुहूर्तामध्ये आपण काय करतो की देवी पार्वतीची पूजा, देवी लक्ष्मी आणि किंवा पार्वतीची पूजा करतो की आपल्या घरी समृद्धी येऊ दे, आपल्या घरी आपल्याला आयुष्य लाभू दे किंवा हेल्थ लाभू दे, याच्यासाठी आपण सगळ्यांसाठी प्रार्थना करतो.
बरोबर. हां, हां. हं. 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 हां, हां.
एखाद्या नवीन याची सुरुवात असेल, एखाद्या नवीन कार्याची सुरुवात असेल तर या दिवशी करते.
बरोबर. अगदी. बरोबर.
तर हा जो मी ताई तुम्हाला जो पाठवलेला आहे मी फोटोग्राफ्स पाठवलेला आहे, शेवटपर्यंत मला माहित नव्हतं की भारताबाहेर देवदेवता असू शकतात म्हणून.
हां. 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 <chuckles>
तर हा जो काय काय वेळा परमेश्वरालाही वाटतं की आपल्याला काहीतरी अचानक असं आपल्याला आश्चर्यचकित करून द्यावं म्हणून.
हं. हां. बरोबर. हां, हां.
तर त्याप्रमाणे हा जो मी तुम्हाला पाठवलेलं म्हणजे हे आहे, तर त्या देवीचं नाव मनोकामना आहे.
हं. अच्छा, हां.
म्हणजे मनो म्हणजे इच्छा, कामना म्हणजे पूर्ण, कामना म्हणजे इच्छा पूर्ण करणारी देवी.
हां, मनातल्या कामना पूर्ण करणे, मनातल्या इच्छा पूर्ण करणे.
आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की आपल्या नेहमीसारखं ते देवी आहे ती, पण महत्वाचं यामध्ये का आहे, तर महत्वाचं काय आहे, तर ही जी देवी आहे ती असं उंच, तुम्हाला माहित आहे की नेपाळला गेल्यावर की सबंध असं कडे किंवा डोंगर वगैरे आहेत.
हं, हं, हं. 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 हं.
तर ती साधारण काठमांडू पासून 100 किलोमीटर मीटरवर असलेल्या डोंगरावर ती देवी वसलेली आहे.
हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या देवीचे खूपसे वैशिष्ट्य आहेत.
अच्छा.
की 17व्या शतकामध्ये
हां.
दोन हिंदू राजांनी ती वसवलेली आहे देवी.
अच्छा. हां, हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही देवीला काय आहे, कोणी तिला व्हेजचा प्रसाद चढवतात, कोणी तिला नॉनव्हेजचा प्रसाद चढवतात.
हं. अरे बापरे!
आणि हा, तर त्यामध्ये तुम्हाला माहित आहे की याच्यामध्ये काय असं व्हेज नॉनव्हेज वगैरे परदेशी काय नसतं ताई.
हां, हां, हां.
हा, तर मग जवळजवळ तुम्हाला माहित आहे की नेपाळला गेल्यावर एक तिसऱ्या चौथ्या दिवशी मला असं जाता जाता माझ्या ड्रायव्हरनं सांगितलं, तोही नेपाळी होते, की मॅडम तुम्हाला आता आता एक स्पॉट येईल.
हं. हं, हं, हं.
मी विचारलं त्याला काय आहे स्पॉट? तो म्हणाला की मनोकामना देवी आहे.
हं, हं. अच्छा.
हा, मग ते नेपाळला मला फक्त काठमांडूला शंकराचं माहित होतं, पण ही देवी माहित नव्हती. तर ठीक आहे म्हणलं.
हां, हं.
तो म्हणाला की इथल्या सगळ्या जगातनं याच्यामध्ये या देवीसाठी लोक येतात, तर तुम्ही सुद्धा त्याचं दर्शन घ्या.
हं.
ठीक आहे म्हटलं.
हां.
तर मग त्यानं मला, तुम्हाला मी प्रत्येक गोष्टीचं हे केलंय, म्हणजे पहिल्या एंट्रन्सला डोंगरी या विभागामध्ये ती आहे, तर तिथून ते केबल कार आहे.
हं. हां. हं.
तर केबल कारनं जवळजवळ एक 20 मिनिटं असं वरती जावं लागतं.
अच्छा. बापरे!
आणि हा, केबल कारनं असं वरती जावं लागतं. आणि ते तुम्ही खाली त्या केबल कारचं पण मी सांगितलेलं आहे, तर ते केबल कारचं पण मी जाताना हे पिक्चर पाठवले आहेत, तर खाली बघितलं की डोकं फिरेल.
हं. हं.
कारण तो आशियातली, हो, आशियातली सर्वात मोठी केबल कार आहे ती.
बरोबर, चक्करच येईल. बापरे!
आणि ते साधारण साधारण किती माहित आहे, 3 ते 4 किलोमीटर एवढं डिस्टन्स आहे ते.
हं. बापरे!
तर बघा की खाली, हो, असं वरनं ती केबल कार जाते ताई.
एवढं लांब? कसं केलं असेल हो त्यांनी हे?
हो, त्यांनी हे केलेलं आहे. आणि ताई त्या केबल कार वरून मी काहीतरी त्या केबल कारचं मी हे केलं, साधारण 18 नेपाळी याच्यामध्ये
हं.
2200 रुपये म्हणजे साधारण इंडियन 2000 रुपये जाणं येणं त्याचं हे आहे, तिकीट काढलं मी.
हं. अच्छा, अच्छा.
आणि पहिल्यांदा मला माहित नव्हतं की इतकं सुंदर ते असेल. मग त्या केबल कारनं मी प्रवास असा वरती केला. तर त्यावेळी ताई कसं होतंय,
ग्रेट, ग्रेट. तुमच्या हिमतीला मानलं पाहिजे.
हो, आणि ताई कसं आहे, त्यावेळी थोडंसं असं वरती गेले मी आणि शेवटी त्यांनी त्या स्टेशन असतं तिथं उतरलं.
हं.
तर ती हां, तर ती उतरल्यावर साधारण 250 ते 300 पायऱ्या चढून अशी ती वरती देवी होती.
अच्छा. हं. ओह!
अजून तिथून गेल्यावर?
अजून म्हणजे केबल कार. हो, अजून 300 250च पायऱ्या.
बापरे!
आणि ताई काय झालं, मी चढायला सुरुवात केली आणि काय झालं एकदम माझ्या पायामध्ये म्हणजे आता काय पायऱ्या, माझी हाईट कमी आहे आणि पायऱ्या खूप मोठ्या मोठ्या पूर्वीच्या त्या पायऱ्या होत्या ना.
बापरे! हं. हो. बरोबर. हां.
मग त्या पायऱ्या चढायला सुरुवात केल्यावर एक 100 125 पायऱ्या झाल्यावर माझ्या याच्यामध्ये पाय माझा मुरगळला.
अय्या! आणि तुमच्या बरोबर कोण होतं?
आता पाय मुरगळल्यावर अ
तुमच्या बरोबर कोण होतं?
नाही, मी एकटीच गेलेले ना.
ओह!
एकटीच मेक माय ट्रिप मधून गेलेले होते. आणि एकदा माझ्या तोंडातनं आलं की परमेश्वरा, मी माझा पाय मुरगळला, आता पुढच्या 150 पायऱ्या मी कसं चढून जाणार आणि मनोकामना देवीला मी कशी दर्शन घेणार ना.
अच्छा. हां. हां, हां. हां.
तर मी असं बोलले.
हां.
तिकडून समोरून एक 60-70 वर्षाचे आजोबा आले.
अच्छा. हां.
आणि त्यांनी मला काठी, त्यांच्या हातामध्ये काठी होती, त्यांनी मला दिली, म्हणले ये छड़ी ले लो आप और ये करके आप जाओ, इसका यूज करके आप ऊपर चढ़ के जाओ.
हं. हां.
असं सांगितलं.
ओह!
म्हणजे माझी कल्पना, मला त्यावेळी काय वाटलं नाही आणि त्या छडीच्या यानं मी वरती चढत चढत गेले.
हं. हं. हं, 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 हं.
तर पायऱ्या वगैरे खूप छान होत्या आणि शेवटी पर्यंत म्हणजे असं आपल्या तुम्हाला माहित आहे की हे जे देवता असतात त्या देवता शक्यतो डोंगरावर विराजमान असतात त्या पूर्वीच्या काळच्या.
हं. हं, हं. बरोबर. हो, हो.
तर मी शेवटी त्या याच्यावर गेले, म्हणजे डोंगरावर गेले.
हां.
तर तिथं एका साईडला मध्यभागी मी देवळाचं चित्र पाठवलंय तुम्हाला, खूप सुंदर देव त्यांचा.
हं.
तुम्हाला माहित आहे की काठमांडूचं पशुपतीनाथाचं देऊळ असो किंवा दुसरी देवळं असो, त्यांचा एक ठराविक पॅटर्न आहे.
हं. हां.
उंच असतात आणि चायनीज टाईपमध्ये त्यांची असे उतरती छपर असतात.
अच्छा. हां, हां.
आणि त्याच्यामध्ये छपरामध्ये बाकीचं आजूबाजूचे जे कन्स्ट्रक्शन असतं ते लाकडाचं असतंय आणि वरती त्यांच्या कौलारू छपरे असतात.
हं, हं. अच्छा.
हा, मग हे हे सगळं जवळ सगळ्या नेपाळमध्ये हे कन्स्ट्रक्शन सारखंच आहे ताई.
हं.
मग ते हां, मग त्यामध्ये केल्यावर काय केलं, तर बघितलं तर त्यावेळी ते काय साधारण 12:30 12:30चा सुमार होता तो आणि पीक जवळ-जवळ हजारो, म्हणजे हजारो लोकं होती.
अरे वाह! हं. हं, हं.
आता म्हटलं एक तर आपण एवढ्या लांबून आलाय आणि तिथं ग्रुपमध्ये जे हे होते सिक्युरिटी, ती लोकं काय करत होते, ग्रुप्स ना असं एक प्रत्येक ग्रुपला ते घेत होते.
हं, हं, हं. हं. हां, हां.
असं याच्यामध्ये
अच्छा.
तुमच्या रांगेमध्ये ते घेत होते.
हं. हं, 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 हं.
तर मला आता माझ्याबरोबर कोणीच नव्हतं आणि रांग तर मोठी भरली होती. म्हटलं 1.5-2 तास लागायचे याच्यामध्ये. तर ते म्हणाले, ते सिक्युरिटीने मला हटलं आणि त्यांनी विचारलं की "आप किसके साथ आई हो?"
हां, हां, हां.
म्हटलं, "मैं अकेली आई हूँ, मेरे साथ कोई नहीं है."
हां.
तो फिर हम लोग इन ग्रुप की फैमिली नहीं तो ग्रुप की इस हिसाब से हम लोग ये करते हैं.
हां.
तो आप ऐसा करो, पीछे जाके खडे रहो.
हं. हं.
जो की जो लोग आता पीछे बघितलं तर जवळ-जवळ 100 माणसं पीछे अजून उभी होती.
हं. हां, हां.
म्हटलं, हे परमेश्वरा, इथं मी आले या मनोकामना देवीच्या दर्शनाला आणि अजून 100 म्हणजे जेवायला 2-3 वाजणार ना.
हां. हां.
तर मग
हो, हो.
एवढ्यात मला एक सुंदर आवाज ऐकू आला की "बहन जी, आप इतनी दूर से आए हो ना, आओ हमारे साथ में यहाँ पे खडे रहो."
हां. हां.
असं करून 4-5 बायकांचा ग्रुप होता.
ओह! हां, हां, हां.
आणि त्यांनी मला अक्षरशः हाताला धरून ओढलं, "आप यहाँ पे आ जाओ."
बापरे! बघा.
आणि असं म्हणजे काय होतं ताई, हे जे एक-एक दृश्य मी तुम्हाला सांगते ना, त्यावेळेला माझ्या लक्षात आली नाहीत.
हां.
आणि ते एकमेकांनी म्हणजे माझ्यासाठी आयोजित त्या देवीनं ते आयोजित केलेलंच होतं, की बाबा हे याच्यासाठी हे असं हे होतं.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मी हे केलं.
खरं आहे, खरं.
तर मग आता देवीला आपल्या इथं काय म्हणतात, की आपल्या इथं बुट्टी असते ना, की आपण चुनरी असते, नारळ असतो किंवा तिला आपण पैसे देतो, परत हळदी-कुंकू वगैरे सगळं असतं ना.
हं. हां, हां. बरोबर. हो, हो, हो.
पण मी विचार केला, नारळ आता 13-14 दिवसात प्लेन हे व्हायचं, कुठं ते हे होणार ना.
हो.
मग मी आपले चुनरी वगैरे सगळं घेतलं तिच्यासाठी.
अरे वाह!
आणि मी ती नंतर उभं राहिले.
हं, हं, हं.
तर ते मग त्याच्यामध्ये तर त्या माझ्याबरोबर ज्या होत्या म्हणजे लेडीज, त्यांनी बहनजी म्हणते त्यांना, तर त्यांनी सांगायला सुरुवात केली की ये सिक्के जो है ना, म्हणजे लक्ष्मीचे जे सिक्के असतात ना, ते इधर से लेके जाओ तुम और तुम्हारे लक्ष्मी माता की पूजा जब करती हो दिवाली के समय, उस समय में तुम इसकी पूजा करना धन की, तो इसका बहुत अच्छा लाभ होता है, असं त्यांनी सांगितलं.
हं, हं. हां. हां, हां, हां. अच्छा. हां. ओह!
मग ते जे सिक्के असतात ते मी घेतले, तिथले जे सिक्के होते ते त्यांना सांगितलं की मला द्या ते सिक्के.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
मी हळूहळू जवळ एक दीड त्यांच्याशी बोलत बोलत त्यांनी मला सांगितलं.
हां.
तर तुम्ही ताई दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघितलं असेल की दारावर तिथं एक उभं गरुडाचं शिल्प आहे, म्हणजे मूर्ती तयार उभी आहे.
हं, हं. हां, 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 हां.
तर कुठल्याही विष्णूचं असो किंवा याच्यामध्ये.
हां. हां, हां.
तर तिथं गरुड हे विष्णूचं वाहन आहे ना, तर गरुडाची मूर्ती उभी असते, कारण हे काय आहे, लक्ष्मीचं किंवा पार्वतीचं हे प्रोटेक्शन करत असतं म्हणून.
हं, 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 हं. हं. ओह!
तिथं ते माझी कल्पना आहे, ते गरुडाचा पण फोटो मी तुम्हाला पाठवलाय तिकडचा, त्याच्यामध्ये पाठवलेला आहे.
हं, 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 हं. हं.
तर मग आतमध्ये गेलं, आतमध्ये त्यांनी मला गेले मी, तर तिथं ते मी एक फोटो मी तो नेटवरून काढले, कारण आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे तिथं.
हं. बरोबर, हां.
तर ते साधारण आपली जुनी जे 300-400 वर्षापूर्वीची मूर्ती होती दगडाची, पण ते कसं आहे पूर्वीची मुजलेली होती, पण त्याच्यामध्ये त्याला भरपूर हे केलेलं होतं, पूजा वगैरे केलेली होती.
हं. हं. हां, हां.
तर तिथं गेल्यावर त्यांना काय केलं, मला पुजारी तिथं होते, त्यांनी सांगितलं आप यहाँ पे आओ. तर त्यांनी विचारलं माझं गोत्र कुठलं आहे वगैरे सगळं विचारलं त्यांनी.
हं. हां, हां, हां.
तर मी म्हटलं असं माझं गोत्र आहे, हे आहे. तर त्यांनी सांगितलं की इतनी दूर से आई हो, एक एक काम करो मैं.
हं.
तर त्यांनी काय केली, त्या देवीला हे करायला ओवाळायला मला आरती तयार करून दिली.
ओह!
आणि ते म्हणाले की ह्या आरतीनं तुम्ही ओवाळा, असं ओवाळताना मग त्यांनी ते मंत्र म्हणायला वगैरे सुरुवात केली.
हं.
म्हणजे 1.5-2 मिनिट त्यांनी मला ते पुजाऱ्यांनी दिले.
हां. ओह! अरे वाह!
आणि हा दिले. मग तिथं ते मी मनोकामना देवीचे, तर मी त्यांना विचारलं की आपकी जो कामना होगी, मनोकामना यानी आपकी जो इच्छा होगी, इस देवी को आप बोलिए तो आपकी पूर्ण हो जाएगी.
हं. हं.
मी विचार केला, मी एकदा देवी मी तो अनुभव शेअर केलेला आहे.
हं.
मला वाटतं मी माउंट मेरीला मी इच्छा बोललेली आहे.
हं, हं. हो, हो.
तर त्यावेळी मला किती ताप पडलं, म्हटलं मला देवी काही नको, फक्त तू मला हा जो अनुभव केलाय मी माझे तुझे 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 आभार मानण्यासाठी मी इथं आलेलं आहे, thank you very much.
बरोबर. हं. हं, हं, हं.
आणि हे झाल्यावर त्यांनी म्हणजे मी बाहेर आले आणि तिथं कसं होतं, ते लोक धुनी पेटवतात.
हं. हं. अच्छा, हां.
म्हणजे धुनी म्हणजे ते लाकडाचं असतं आणि त्याचा सगळा जाळ होत असतो.
बरोबर. गिरनार पर्वतावर पण तसंच आहे धुनीचं.
हा, दोन्ही सगळीकडे पेटवत असतात आणि त्यामुळं मग त्याच्यावर त्याचं दर्शन घेऊन वगैरे बाहेर आले मी.
हं. हं.
आणि ते तुम्ही माझा एक फोटो आहे बघा तिथं, तर त्याच्यामध्ये सगळीकडे ज्यांनी म्हणजे इच्छा बोललेला आहे, तर आपली इच्छा बोलायची आणि ती चुनरी असते ती बाहेरच्या साईडला तुम्ही हे करायची, बांधायची ती चुनरी.
हं. हं, हं, हं. बांधायची. हं, हं.
तर मी म्हटलं मला मी इच्छा तर माझी काही नव्हतीच. मी म्हटलं माताजी तुम्ही मला इतकं सुंदर दर्शन केलं आणि पाय हे लचकला असताना मी एवढ्या लांबपर्यंत येऊ शकले.
हं. हं, हं. बरोबर.
आणि त्यामुळे मग लांब येऊ शकले मी, तुमचे आभार मानते.
हं.
आणि तिथं मी 2-3 फोटो काढले त्या याच्यासमोर.
आई गं.
पण इतकं सुंदर ताई दृश्य होतं.
अच्छा, अच्छा. हां.
एका साईडला ते चुनरी बांधलेले होते, एका साईडला मोठी घंटा होती साधारण 17व्या 18व्या शतकातली.
हो. बापरे!
आणि अ, अ, दुसऱ्या साईडला म्हणजे भाविक बसलेले होते, जाळे करत होते आणि नादघोष चालू होता ना, जय माता दी, जय माता दी म्हणून.
हं. हं, हं, हं. अरे वाह!
तुम्ही बघा ते मी पाठवलेलं आहे तर याच्यामध्ये ताई खूप छान बाहेरचं दृश्य दिसतंय.
ओह! हं.
आणि ताई प्रत्येक याच्यामध्ये ना, नेपाळमध्ये एक गोष्ट आहे की प्रत्येक ज्यावेळी माताजींचं देऊळ असतं त्यावेळी उंच स्तंभ असतो.
हं. हां.
आणि तो स्तंभ म्हणजे काय असतो, तो विजयस्तंभ असतो.
हां, हां. बरोबर. बरोबर.
मग तिथं या माता म्हणजे ही जी मनोकामना आहे पार्वतीचं रूप आहे.
रुपये. हां, हां.
हा, आणि तिथं त्यांनी ते हे केलेलं होतं, स्तंभ उभा केलेला होता.
हं. हं.
आणि मग मी हे केल्यावर तर ताई मी ती चुनरी लाल कलरची होती ती बांधत होती. तर तिकडून एक हे केली बाय, म्हणजे साधारण 30-40 वर्षाची हे आली, बहेंगी आली आणि म्हणाली की आपने जो आभार प्रदर्शन किया है वो माताजी ने ले लिया है, असं म्हटलं.
हं, हं. हं, हं. हं. <laughs>
आणि ती झटकन निघून गेली.
हां.
आता माझ्या डोक्यामध्ये प्रकाशच नाही पडलं. मी कुणाला सांगितलं नाही की मी माताजी जवळ काही सांगितलं नव्हतं ना.
हां. हो.
मग या बहिणींना कसं कळलं?
हो, पण अय्या! हां.
हा, मग ते कसं काय कळलं? आणि मी त्यांना बरं तिथं हजारो लोक, याच्यामध्ये मी त्या बहिणींना कसं शोधू ना?
बापरे! बरोबर, हो.
मग ते हे केलं नाही. म्हटलं हे हे ज्या या ज्या गोष्टी आहेत मी म्हटलं माझ्या डोक्याच्या वरती आहे.
<chuckles> बाहेर आहेत. खरं आहे.
हा, मग म्हणजे हे केल्यावर मग तिथं चुनरी बांधली, आभार प्रदर्शन केलं. काय आहे ताई, कसं आहे, एक तर आपण नवस बोलतो आणि ते नवस बोलण्या पूर्ण झालं की परत मला तिथं देवी तिथं यायला पाहिजे ना
हां. हां. बरोबर, हो.
मनोकामना देवीला. आणि माझं असं वय राहिलेली नाही की बाबा उठ, मी उठले आणि परत नेपाळच्या त्या देवीला गेले.
हो. <chuckles> खरं आहे.
त्यामुळं मी म्हटलं नाही देवी तू आणलेला आहेस मला, मी तुझी खूप आभारी आहे म्हणून. आणि ताई तिथं मग फोटोग्राफ्स वगैरे काढले, हे केले.
हं.
तिथं जवळजवळ अर्धा पाऊण तास मी होते त्या सगळ्या देवळाच्या आवारामध्ये वगैरे खूप.
हं.
आणि मला ताई इतके छान, म्हणजे माझं मन इतकं छान शांत झालेलं होतं.
हां. हां.
आणि माझ्या पायाचं दुखणं तर कुठं कुठं गायब झालेलं मलाच कळलं नाही.
ओह!
आणि जो धंदा होता तो होताच की त्याच्या साहाय्यानं मी सगळ्या या गोष्टी देवीचं दर्शन घेतलं.
हां, हां. हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर मग ताई आता साधारण 1:30 1:30 2 वाजलेले होते.
हां.
तर मग आल्यावर आता भूक लागली होती जोरात.
बरोबर. हां.
मग ते एका साईडला उतरता उतरता एका साईडला त्यांनी सांगितलं इंडियन फूड म्हणून, म्हणजे तिथं मग मला मस्तपैकी 2-3 भाज्या वगैरे ते मिळालं मला.
हं. अच्छा. हां, हां. हां, हां.
चपाती वगैरे. तुम्ही याच्यामध्ये गेला म्हणजे नेपाळमध्ये गेला तर तिथले नेपाळचं जे व्हेजिटेरियन थाळी आहे ती टेस्ट करा, खूप सुंदर असतं.
हं. हो?
त्यांच्या स्वतःच्या भाज्या असतात.
अच्छा. हां, हां, हां.
त्यांच्या स्वतःच्या 3-4 म्हणजे मुगाच्या डाळीचं वरण असतं, भात असतो आणि त्याच्याबरोबर त्यांचं पिकल असतं.
अरे.
असं त्यांच्या स्वतःच वेगवेगळं म्हणजे हे असतं थाळी.
हां. मी ना तिकडचे पिकल खाल्लेत. कारण भाऊ माझा एकदा गेलेला ना स्टार्टला, त्याचं काम तिकडे चालू होतं.
हां.
तर त्याने तिकडचे बऱ्याच प्रकारचे लोणचे आणलेले असे.
हां, हां, हां. हो, आपल्यापेक्षा ना ताई आपली चवी वेगळ्या असतात आणि तिकडच्या.
हं. हां.
आणि शेवटी शेवटी तर मला इतकं असं झालं की इंडियन तिकडचे इंडियन भारतीय थाळीपेक्षा मला त्यांची व्हेजिटेरियन थाळी खूप आवडायला लागली.
हं. आवडले.
आणि कसं आहे, आणि दुसरी गोष्ट मग आता तिथून चालत चालत मी खाली आले तर तिथं कसं होतंय, फोटो तुम्ही त्या एरियामध्ये आला तर फोटो, मग फोटो वगैरे काढला.
अच्छा. हं. हं.
आणि काही मी केबल कारवरून
हं.
आता परत जर्नी आपली सुरू करायची, प्रवास सुरू करायचा खाली ना बेसमेंट कॅम्पला.
हं, हं. हां.
मग आले बघते तर केबल कारचं तिकीटच माझं कुठं सापडेना.
बरं.
तर हा मग म्हटलं परत आणि 1000 रुपयाचं हे, म्हटलं माताजी तुझ्या दर्शनाला आले आणि ते केबल कारचं तिकीट मला, तर ते बघितलं तर ताई बरोबर काय काढताना ते माझ्या बरोबर याच्यामध्ये ओढणीमध्ये अडकलेलं मला सापडलं.
अरे! हं. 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 हां. अय्या!
हो, आणि मग ते तिकीट घेतलं मी आणि तिकीट घेतलं.
<chuckles> हं. हां.
आणि याच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला माहितीये, की माझं एवढ्या याच्यामध्ये चार्जिंगच खलास झालं याचं, मोबाईलचं.
हां. ओह! अरे बापरे!
आणि आता कसं आहे तुम्हाला माहित आहे की अशा याच्या केबल कारमध्ये हे जे खूप असं 1-2 किलोमीटरवर तुमचं कार पार्किंग असतं ना.
हां. हां. हां, हां, हां.
तर मग म्हणजे येताना तर मी तुम्हाला सांगितलं त्या केबलमधून जवळजवळ अर्धा पाऊण तास मी आले ना, आणि इतकं सुंदर व्ह्यू होता ताई.
हं. हां, हां.
त्याच्यामध्ये 3-4 फोटोग्राफ्स मी मुद्दाम टाकलेले आहेत की खाली कसं छान हिरवंगार दिसतंय आणि ते 3-4 किलोमीटरच्या अंतर जे आहे खालचं ते इतकं सुंदर आणि एक नदी वाहत होती.
हां, हां. ओह! हं, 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 हं. अच्छा. हां, हां.
त्या नदीवर पूल आहे. तर मग ते खूप सुंदर असा व्ह्यू आणि त्याच्यामध्ये येताना पाऊस सुरू झालेला होता.
हां.
त्यामुळे अजून हिरवंगार दिसत होतं ताई ते.
ओह! वाह! किती छान हो ताई.
आणि येताना काय झालं, मग त्यांनी मला खाली सोडलं.
हं.
तर मग चार्जिंग आता त्या नेपाळी ड्रायव्हरला बोलवायचं कसं?
हं.
बरं त्याचा नंबर पण फोन बंद होता आणि दुसऱ्याच्या फोनवरून कसं हे केलं?
हं, हं.
मग तिथे मी विचार केला जाऊ दे आता माताजीनं आपल्याला बोलवलंय मनोकामना देवीनं, तीच आता तीच आपलं काहीतरी करेल म्हटलं.
हां, हां. हां.
आणि मी हे तिचं नाव घेत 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 स्वामींचं नाव घेत घेत खाली उतरलं.
हां, हां, हां.
खाली उतरून बघते तर माझा ड्रायव्हर हसत हसत उभा होता.
हां, हां. अय्या! <chuckles> हां.
<chuckles> मग त्याला म्हटलं, अरे बाबा कसं कैसे तुम
हं.
तुम्हारे मोबाइल से तो मेरा ऑफ हो गया था और तुम्हें कैसे पता चला?
हं.
तो त्यानं मला उत्तर दिलं की मुझे पता था आपका मोबाईल, आपको फोन लगाने की मैं बहुत प्रैक्टिस ये कर रहा था ट्राई, लेकिन आपका नहीं हो गया.
हां.
मुझे लगा था कि बैटरी खत्म हो गई, तो मैंने इधर मैं खड़ा था आधा घंटे से, आपको आते समय मैंने देखा.
हं. हां. आई. <chuckles>
आणि मग बघितल्यावर म्हटलं मनोकामना देवीला मी परत वळून बघितलं आणि परत
हां. हं.
माता तुझी शक्ती आघात आहे. आणि स्वामींचंही मी मनोमत हे मानलं, उपकार मानले की स्वामी मला हे तुम्ही एक आश्चर्यचकित म्हणजे हे मला सरप्राईज दिलं, मी हेच केलेलं नव्हतं.
अगाध आहे. अरे. <chuckles> बरोबर.
मग ते हे झालं होतं. हे जी आहे घटना ही तुम्हाला सांगायची होती.
हां.
आणि खास हा जो अनुभव आहे तो मला एका दिवशी शेअर करायचा होता, पण ते ठीक आहे आता मी शेअर केला तो.
हां. अक्षय तृतीयेच्या दिवशी. हं.
मग ते
खूप छान.
सेवेकऱ्यांना मी सांगेन की तुम्ही जगामध्ये कुठेही गेलात तर या प्लेसेसना म्हणजे तुम्ही भेटी द्या.
हां.
म्हणजे तुम्ही चर्च असो किंवा दर्गा असो किंवा चर्च असो, दर्गा असो किंवा देऊळ असो, तर तिथं एक स्वतःची ऊर्जा असते, पॉझिटिव्हिटी असते.
खरं आहे. हां. बरोबर. हां, कसं बोललात तुम्ही?
आणि आपल्या हृदयामध्ये जर भाव चांगले असेल ना तर तिथं असणारी शक्ती आपल्याला मार्ग आपोआप दाखवते.
हां. बरं. अगदी, अगदी. फार पॉझिटिव्ह एनर्जी असते. म्हणून आपण असं केंद्रात जाऊन बसतो, मठात जाऊन बसतो किंवा मंदिरात जाऊन बसतो. तर ते एक तिथे एक एनर्जी असते ना ताई.
हा हा हा. हो, ऑरा असतो ताई.
आणि शांती मिळते. हां.
आणि तो औरा आपल्याला मदत करत असतो. आता इथं आणि ताई तुम्हाला सांगू, मी तर याच्या म्हणजे चर्चमध्ये वगैरे सुद्धा जाऊन बसते.
हां. हं, हं.
मला एन्जॉय म्हणजे तिथं जे आनंद मिळतो.
हां. हां, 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 हां.
मी काय करते ताई, तिथं गेला तरी मी त्या समोर चर्च दिसत असले तर मी स्वामींचंच नाव घेत असते, श्री स्वामी समर्थ दत्तात्रय नमः म्हणून.
म्हणजे सगळे कुठेही प्लेस वेगळी झाली तरी मनामध्ये स्वामीच असतात ना.
ओह! अगदी, अगदी. तसंच आहे.
मला फक्त एक गोष्ट करायची असते की मला आनंद घ्यायचा असतो.
शांती, आनंद अगदी.
मग यामुळे मग अक्षय तृतीयाच्या या 3.5 मुहूर्तापैकी हे जर सेवेकऱ्यांना हा, आणि मी काय काय वेळा मी निगेटिव्ह हे म्हणजे वाचले, तर सगळ्या सेवेकऱ्यांना मी सांगू इच्छिते की कामानिमित्त मी सगळीकडे फिरलेले आहे, त्यामुळे माझ्याकडे अनुभव इतकं सगळीकडे हे केलेले आहेत.
खरं. हं. हं. बरं.
आणि सगळीकडे म्हणजे स्वामी सुद्धा तुम्ही बघितलं तर स्वामींच्या ह्याच्यामध्ये लक्ष्मीचं रूप आहे, कृष्णाचं रूप आहे, स्वामीजी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आहेत ना.
हं. हां. बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे आपण सगळं
वेगवेगळ्या स्वरूपात आहेतच. अगदी बरोबर आहे.
हा, त्यामुळे कुठल्याही स्वरूपामध्ये आपण जरी देवतेचं हे केलं तरी आपल्या मनामध्ये भाव पवित्र पाहिजे ताई.
अगदी बरोबर बोललात.
मग त्यावेळी मग ते
हं.
समोरची जी हे आहे शक्ती आहे ती आपल्याला मदत करते ताई.
हां, हां. खरं आहे, खरं आहे.
आतापर्यंत माझा अनुभव हा आहे.
खूप सुंदर.
आणि याच्या अक्षय तृतीयाच्या दिवशी सर्व सेवेकरांच्या इच्छा पूर्ण होत, त्यांना आयुष्य आणि चांगलं हेल्थ लाभो,
खरं आहे. खरं आहे. तेच महत्वाचं आहे हल्ली.
हीच मनामध्ये आशा ठेवून स्वामींना वंदन करून आज माझा.
हं.
आणि ताई तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, ज्यावेळी तुम्ही हा अनुभव हे कराल, एडिट कराल त्यावेळी हा ते कसं आहे, तुम्ही ज्यावेळी माझा हा अनुभव हे कराल, पण पहिले तर तुम्ही सुंदर एडिट केला आणि तुमचं कौतुक करायला पाहिजे की माझ्या याच्यासाठी तुम्ही फार कष्ट घेतले.
हं. <unintelligible> नाही, तुमचे छानच असतात अनुभव आणि
आणि ताई हा जो अनुभव आहे हा वेगळा आहे जरा, तर तुम्ही त्याच्यासाठी मी फोटोग्राफ्स पाठवले आहेत ते याच्याबरोबरही तुम्ही.
वेगळा आहे. हां. हो, हो, हो.
आणि ताई ते फोटोग्राफ स्वतः मी काढलेले आहेत त्या ठिकाणी.
अरे वाह!
हा, तर ते केबल कारचे पण आहे, म्हणजे केबल कारचे पण ते फोटोग्राफ्स आहेत, सगळेच आहेत.
हं. हां, हां, हां.
म्हणजे ते सेवेकऱ्यांना त्यातला आनंद घेता येईल ना.
आणि हे केबल कार तर आत्ताच्या हे याच्यात असेल ना ताई? पण मग पूर्वी कसे जात असतील लोकं?
नाही, पूर्वी ते चढून जात होते ताई.
बापरे!
हा, आता केबल कार एक 20, 25, 30 वर्ष झाली होती. तर त्यापूर्वी ते हे तुम्हाला माहित आहे नेपाळी लोक खूप पायानं धड, खूप कष्टाळू असतात.
हां, हां. हो. बरोबर, बरोबर.
मग त्यावेळी ते सबंध टेकडी चढून जात होते ताई. आणि तिथं तुम्ही केबल कारवर पायऱ्या पण आहेत, काय काय लोक पायऱ्यानं पण जातात ताई.
ओह! हां. अच्छा, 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 अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे ज्याची इच्छा असेल त्या हा तसं ते जातात ताई.
जशी हो.
जुने लोक असतात ते पायऱ्यानं जातात.
बरोबर.
मग ते ताई तुम्ही कधीतरी गेला तर जाऊन या.
खरं नक्की जाणार ताई. आता हे <chuckles> खरंय आणि नक्की.
मनोकामना देवी. आणि एकच देवी आहे तिथं, म्हणजे संबंध याच्यामध्ये तुम्ही गुगल करून बघितलं ना मनोकामना तर तुम्हाला लक्षात येईल ताई.
बरं. हां, हां. हो, नेपाळमध्येच आहे, काठमांडूकडे ना?
हां हां, काठमांडूकडे.
हां. मी नक्की जाईन.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, स्वामी नक्की माझ्या पण इच्छा पूर्ण करतील. <chuckles>
हो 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 ताई.
हां, आणि कसं आहे ताई माहिती आहे का?
हां.
तुमच्या निमित्ताने म्हणजे तुम्ही खरंच ज्ञान तुमचं वेगळं आहे, एवढ्या इंजिनिअर आहात आणि एवढं सगळीकडे फिरलेला आहात ना, की सगळ्यांना घर बसल्या एवढी सगळी माहिती तुमच्यामुळे एवढी डिटेल मिळते ताई. त्याबद्दल मी धन्यवाद म्हणते.
ताई कसं आहे मी आणि ताई दुसरी गोष्ट म्हणजे मी कधीही मी असं लक्ष दिलेलं नव्हतं की मी एवढा अनुभव मला आले परमेश्वरानं.
हां. हां, हां.
तुमच्या स्वामी ओम चॅनलच्या निमित्तानं मी उकल करत गेले आणि मला खजिनाच मिळाला ताई.
हं. हो. खरंच ताई आणि तुमच्यामुळे आम्हाला हा खजिना मिळाला जगातला सगळा.
<laughs> आता बघूया स्वामी जिथं माऊली जिथं पाठवेल तिथं जाईन ताई मी.
<chuckles> हं. हो. खरं, खरं. खूप सुंदर ताई, मी शेअर करते हां.
ठीक आहे. स्वामी समर्थ.
श्री स्वामी.